सागर माने यांचा वाढदिवस मित्रांच्या भावना व्यक्त करून संपन्न. आपण सर्व एकत्र येऊन राजीव गांधी नगर हे एक आदर्श नगर बनवण्याचा निर्धार करूया. 100% युवक वर्ग निर्व्यसनी व रोजगारी तरुण बनवण्याचा वादा करूया, असे सागर माने म्हणाले. हे सर्व माझे कार्यकर्ते नाहीत, तर माझ्या जीवाभावाचे भाऊ आहेत. यांच्यामुळेच मी आज एवढा सन्मान मिळवला आहे. बोर्ड लावून वाढदिवस साजरा करणारे अनेक आहेत, पण मित्रांच्या काळजात राहून समाजसेवा करणारा असा एकच असू शकतो, तो म्हणजे सागर. SM ग्रुपचे अध्यक्ष सागर बापू माने यांचा वाढदिवस युवकांच्या उत्साहाने साजरा. सागर माने हा राजीव गांधीच्या भागातील युवकांचा उत्कृष्ट नेता, नेतृत्व करणारा, सर्व धर्मियांना माझे भाऊ मानणारा, आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या सोबत सामाजिक कार्य करत हिमालयाच्या उंचीवर पोहोचून एकनिष्ठ यड्रावकर गटाशी कायम राहून नेत्यांच्या आदेशाचे पालन करणारा हा सागर आहे. सागर माने हा सुशिक्षित कार्यकर्त्यांचे मित्र, 100% निर्व्यसनी आहेत. आईवडिलासह आपल्या परिवाराला घेऊन चालणारे मावळे आहेत. कधीही एकमेकास दुजाभाव न करता सामाजिक कार्य करत आहेत. सागरकडे थोर महापुरुषांच्या विचारांची खूप मोठी शिदोरी आहे. ही शिदोरी आपल्या मित्रभावंडामध्ये वाटण्याचे कार्य चांगल्या प्रकारे करत आहे. शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून कायम काम करत आहेत. हा वाढदिवस मोरया यूथ फाउंडेशनच्या माध्यमातून धनंजय महाडिक युवा शक्तीकडून साजरा करण्यात आला. यावेळी समर्थ ग्रुपचे अजित पाटोळे, धनंजय महाडिक युवा शक्ती तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव, SM ग्रुपचे ज्येष्ठ शिवाजी भाऊ सावंत, धीरज सावंत, अमर पाटील ग्रुपचे अध्यक्ष पत्रकार अमर पाटील, मुस्लिम ग्रुपचे साजिद शेख, DS ग्रुपचे पैलवान कोंडिबा खरात, संतोषी माता ग्रुपचे अमर शेख, शुभम पाटोळे, संतोष ग्रुपचे संजय बेलवडेकर, सल्लागार समितीचे संजय भेंडवडे, उमळवाडचे उपसरपंच व ग्रुप, वेताळ ग्रुपचे सर्व सदस्य पदाधिकारी, शिवगर्जना ग्रुपचे सर्व पदाधिकारी, जय हिंद पोर्टल न्यूजचे संपादक प्राध्यापक प्रभाकर माने, संग्रामसिंह रजपूत, राजमाता जिजाऊ ग्रुपचे विपुल जगताप, मोरियाचे हेमंत कदम आणि राजीव गांधीनगरचे असंख्य युवा वर्ग उपस्थित होते. यावेळी सागर माने यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
एक उमदं नेतृत्व, धडाडीचं नेतृत्व आज आपण बघत असताना प्रत्येक राजीव गांधीनगरमधल्या संकट काळामध्ये प्रत्येकाला मदत करणारं असं हे नेतृत्व आज आपल्यासोबत या ठिकाणी आहे. प्रत्येकाला राजीव गांधीनगरमधील प्रत्येक तरुण पोरांना, तरुण मुलांना अभिमान वाटावा असं त्याचं या ठिकाणी काम आहे. आम्हाला खरोखर सागर तुझा अभिमान वाटतोय. तुझं आयुष्य अशाच पद्धतीनं वाढत जावं एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
तुमच्या रूपात असेल, कुणाच्याही रूपात असेल, पण आई वडील, आई आणि वडील, माता भगिनी किंवा माता आणि पिता हे दोन गुरु जर बघितले तर हे आद्य गुरु असतात. मी देव वगैरे मानतो तो भाग वेगळा आहे, पण माझा आद्य गुरु कोण तर आई वडील आहेत. तसे सागरच्या आई वडिलांनी त्याला जी उभारी दिली, त्याला सपोर्ट दिलं, त्याच्यामध्ये नवचैतन्य निर्माण केलं आणि हा नवचैतन्याचा झरा सातत्यानं वाहत आहे आणि तो झऱ्याचं पाणी आपण पितोय, चाकतोय. आपण देखील झरा झालं पाहिजे. सूर्यावरती किती जरी थुंकणारी लोक असली तर सूर्याला फरक पडत नाही. सागर, तुम्ही अथांग आहात. तुमच्यावरती कुणी जरी जाणीवपूर्वक नकारात्मक जर विचार जरी मांडलं तर तुमच्या व्यक्तिमत्वाला काही होणार नाही, कारण मैं हूँ सागर महासागर, अर्थात सागर माने. जय हिंद.
ते म्हणजे सागर माने. सागर मानेचा वाढदिवस म्हणजे आज एक आनंदाचा दिवस आहे. या निमित्तानं आपण सर्व राजीव गांधी नगरचे युवा संघटक तसेच समर्थ कला क्रीडा मंडळ, धनंजय महाडिक युवा शक्ती, Morya youth foundation, Amar Patil group आणि DS group तसेच SM ग्रुपचे आमचे धीरज माने, धीरज सावंत, धीरज सावंत, त्यानंतर आपले सर्व.
आता माने सरांनी सांगितल्याप्रमाणे हे समोर जे उभारलेत हे माझे कोण कार्यकर्ते नाही आहेत, हे माझे भाऊ आहेत सगळे. मी कुणाला इथं कार्यकर्ता समजत नाही, माझ्या भावाप्रमाणे आहेत सगळेजण. आणि माझं नाव मोठं करत ह्या सर्वांचा मोठा हात आहे, सगळ्या मुलांचा, या गल्लीतल्या आपल्या राजीव गांधी नगरमधील सर्व मुलांचा. मला आज तुम्ही इथं वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी जमलाय सगळेजण, तुमचं मी पहिला मनापासून आभार मानतो सगळ्यांचंच. यापुढे आपण सगळेजण मिळून आपलं राजीव गांधी नगर किंवा जयसिंगपूर कशा पद्धतीनं आपण सगळ्यांना मदत करून, सहकार्य करून पुढे न्यायचं ह्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. आपले जे राजीव गांधी नगरमधील भरपूर मंडळ आहेत, सगळे मंडळ आहेत, सगळ्यांना एकत्र करून आपण पुढे जाऊया. युवकांची चांगली फौज आपण तयार करूया आणि निर्व्यसनी मुलं आपण तयार करूया जयसिंगपूरमध्ये. आपले SM boys असतील, वेताळ ग्रुप असेल, मुस्लिम ग्रुप असेल, मोरया ग्रुप आहे, समर्थ ग्रुप आहे, सर्व राजीव गांधी नगरमधील सर्वच ग्रुप यांचं मी आभार मानतो. मला इथं शुभेच्छा द्यासाठी सगळे आले त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.